ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज वाद्यांच्या गजरात आणि शिवसैनिकांच्या उत्साहात आज दाखल करण्यात आला. मराठा भवन येथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोठ्या संख्येने शिवसैनिक वाजत गाजत व घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दाखल झाले. इतक्या मोठ्या संख्येने प्रथमच मशाल हाती घेऊन शिवसैनिक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले. यावेळी शिवसैनिकांसोबतच काँग्रेस व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेल्या महारॅलीमध्ये शिवसेनेचे आमदार भास्कर शेठ जाधव, आमदार राजन साळवी, आमदार वैभव नाईक, माजी आमदार सुभाष बने, माजी आमदार हुस्नबानू खलिफे, बंड्या शेठ साळवी, मिलिंद कीर, राजन सुर्वे, निलेश भोसले, माजी आमदार संजय कदम, संजय पडते, प्रवीण भोसले, बशीर मुर्तझा, कुमार शेट्टे असे अनेक नेते व कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. खासदार विनायक राऊत यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक समर्थकांनी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.